Hello everyone, welcome back to my channel. इथे मी पिल्लूचं दुपारचं ना जेवणाची तयारी करते, म्हणजे जेवणच करते. सो इथे मी तिला मेथीचा पुलाव टाईप करत होती, म्हणजे मेथी आपली असते ती थोडीशी कापून त्याच्यामध्ये तूर डाळ, मूग डाळ, थोडीशी उडद डाळ आणि राईस हे सगळं घेतलेलं आणि त्याच्या आपण नॉर्मल जशी खिचडी करतो कांदा टोमॅटो लसूण वगैरे टाकून तशी करत होती. तिला पालक, मेथी आणि लाल मटची ना मी खिचडी टाईप असंच देते, कारण का ती भाजी करून दिली ना की मग ती खात नाही. मग मी आहे ना असं मिक्स करून देते. कधी कधी ना पालक पालक बोलते, मुळा पण थोडा टाकते, पण ती ना मग खात नाही तो, पण थोडासा टाकते मी, अगदी थोडा, म्हणजे तिला ॲटलिस्ट थोडा पर्सेंट तरी तिच्या पोटामध्ये जावा असं म्हण म्हणून मी असं थोडं थोडं टाकते. पण पालक वगैरे टाकलं ना की ती आवडीने खाते. मेथी पण एवढं आवडीने खात नाही, रडत रडत का होईना, इकडे तिकडे नाचून का होईना, पण ते खाते. सो मी तिला या गोष्टी आहे ना पालेभाज्या जरा आवर्जून देते, कारण का तुम्हाला माहिती असेल की जे जुने असतील पिल्लूला एकदम आधीपासून कॉन्स्टिपेशनचा त्रास होता, पण आता नाही आहे तिला जरा पण त्रास. सो त्यामुळे मी तिला भाज्या वगैरे अशा देते. ती बीन्स खाते आवडीने, गवारची भाजी खाते. अशा मोजक्याच भाज्या त्या भाज्या आहेत की त्या डाळ भातसोबत ती खाते, नाहीतर मग ती खात नाही.
कॅट काढू. बोका काय आता बोका काय काढू या फिश काढू फिश हे बघ फिश. हा, दिस इज माझ्या बोक्या.
थोडा कुक थोडा कुकर शांत होईपर्यंत म्हणजे थंड होईपर्यंत वेट केला आणि मग तिला पटकन हे भरवून घेतलं. असं थोडंसं बनवलं आहे पातळसर, तिला तसं आवडतं जर खिचडी वगैरे केली ना की. नंतर मग खाऊन वगैरे झाल्यानंतर ती बाल्कनीमध्ये खेळत होती. तिला झोपवायचं होतं, दोन ऑलमोस्ट वाजलेले, पण ती झोपायचं काही नाव घेत नव्हती आणि मला झोप आलेली. आणि मेन म्हणजे ना माझं डोकं इतकं दुखत होतं ना, का माहिती काय झालेलं. म्हणजे तिला जेवायला भरवलं आणि भांडी थोडी होती ती घासली, घासत होती आणि सडनली डोकं एकदम दुखायला लागलं. मग मी आहे ना ते तसंच ठेवून दिलं, म्हटलं जाऊन दे नंतर घासते, कारण का जरासं डो डोकं असं शेक तरी केलं ना तरी ते पेन होत होतं. म्हणजे सडनली काय झालेलं काय माहिती. नंतर मग डायरेक्ट मी संध्याकाळी आहे ते शूट करायला घेतलं. इथे आहे ना मी मला चहा ठेवत होती, कारण का ऑलमोस्ट थोडंफार डोकं थांबलेलं दुखायचं, पण दुखत होतं, पण ते इग्नोर मारलं मी, कारण का एवढं पण दुखत नव्हतं. थोडंसं रेस्ट केला त्यानंतर मग दुपारची भांडी होती ती पण मला घासायची होती, ती ती पटकन घासून घेतली, कारण का संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची होती मला. आणि पिल्लू आहे ना बाल्कनीमध्ये होती. सो हा हॉल सॉरी किचन आणि बेडरूमची बाल्कनी ना कॉमन आहे, म्हणजे दोन्ही एका साईडून दोघांकडे दोन बाल्कनीमध्ये म्हणजे किचनमध्ये पण येऊ शकतो आणि बेडरूममध्ये पण जाऊ शकतो, असं आहे तिथे. त्याच्यामुळे मग किचनमध्ये मी काम करत असताना ना पिल्लूला असं बाल्कनीमध्ये ती गेली तरी माझं लक्ष राहतं आणि ती बरोबर आहे ना माझ्या समोरच उभी राहते. म्हणजे बाल्कनीच्या म्हणजे जिथे तुम्हाला दिसतंय ना तो मॉप अडकवला आहे तिथे समोरच उभी राहते, त्याच्यामुळे मग ती मला दिसते. मग पटकन भांडी वगैरे आवरून घेतली आणि आज संध्याकाळी काय जेवायला करायचं ते पण माझ्या लक्षात म्हणजे ते पण माझ्या माइंडमध्ये चालू होतं की काय करू, काय रेडी आणि काय पटकन होईल, ह्या गोष्टी चालू होत्या. कारण का संध्याकाळी आहे ना दीपकला ना ग्रेव्हीची भाजी लागते, ते त्यांनी आता माइंडमध्ये सेटच करून ठेवले. आणि कारण का डब्यामध्ये आहे ना सकाळी ड्राय भाजी असते, म्हणजे आपल्या पालेभा पालेभाज्या हां त्या भाज्या असतात, त्याच्यामुळे मग त्याला संध्याकाळी असं ग्रेव्ही वगैरे वगैरे असतं ना ते लागतं. सो ते विचार करत होती भांडी घासता घासता. नंतर मग मी ठरवलं की ती मुगाची डाळ असते ना, त्याला खानदेशमध्ये काहीतरी मठाची डाळ म्हणतात, माइट बी. सो ती कर ती भिजत घातली थोडा वेळ, म्हटलं जरासं आवरेपर्यंत थोडंसं भिजत घातलं की पटकन होऊन जाईल. ते करे केलं आणि त्यांच्यानंतर मग मी ठरवलं आता कचरा काढून घेते पटपट तिन्ही रूममधला. चहा पिऊन झाली, ती भिजत घातली डाळ. पिल्लूला तर मी भांडी घासायच्या आधी पिल्लूला बनाना भरवलेला, सो त्याच्यामुळे तिला काही दूध बिस्किट लवकर भरवायचं नव्हतं मला. बघू जर तिने खाल्लं तर, नाही तर मग नाही. इथे मग पटक म्हटलं पटकन कचरा काढून घेते, पिल्लू शांत आहे तोपर्यंत, नाहीतर आहे ना मग ती थोडीशी क्रँकी झाली की तो कचरा पण राहतो बाजूला, झाडू पण राहते बाजूला आणि काढलेला कचरा असतो तो पण पसरून जातो. सो ती कचऱ्यामध्ये येत होती, तिला सांगत होती तिथे जा, पण नाही, तिला माझ्या पाठीच यायचं होतं. आणि संध्याकाळचा टाईम असा असतो ना, तीनच्या नंतर आमच्या बाल्कनीमधलं ऊन चाललं जातं, म्हणजे हां पुरं चाललं जातं, म्हणजे हळूहळू असं पुढे सरकतं ना तसं पुरं चाललं जातं. आणि ती लादी पण थोडीशी गरम असते, त्याच्यामुळे मग तीनच्या नंतर अगदी नॉर्मल होऊन जाते. सो पिल्लूला मग त्या टायमिंगला बाल्कनीत जायचं असतं आणि ती बाल्कनीत जातेच जाते, तिला कितीही नाही बोललं ना तरी जाते. आणि सध्या ना ती बाल्कनी ॲडिक्टेड झालेली आहे. बेडरूमची बाल्कनी मोठी आणि बाल्कनीमधून सगळा व्ह्यू दिसतो, तिला मज्जा वाटते खेळायला पण, तिथे पाणी पण आहे, सो तिला ती मज्जा वाटते. आणि त्याच्यानंतर मग कचरा वगैरे काढून झाला, थोडंसं बसली आणि इथे ती तिचे जे टॉईज आहेत त्याच्यासोबत खेळत होती. आणि झालं असं ना की ह्याच्यासोबत ना ती खेळत होती आणि तिला ना पटकन हे लावता येत जमत नव्हतं, लावता येतं तिला पण कधी कधी ना तो सिक्वेन्स चुकून जातो आणि कधी कधी तो क्यूब भेटतो आधी आणि मग नंतर भेटतो आणि असं ती खाली पडलं ना म्हणजे तुटलं ना की मग तिला राग येतो. मग तिने ना सगळं आहे ना ते पसरवून दिलं, म्हणजे सगळं आहे ते फेकून दिलं, म्हणजे मी लावताना तो का तुटला. म्हणजे कधी कधी काही मुलांचं काही होऊ शकेल ना सांगता येत नाही, म्हणजे त्यांच्या माइंडमध्ये काय चालू असेल ना आपण नाही सांगू शकत. मग आता पटकन भाजीची तयारी करायची आणि थोडंसं जो खानदेशमध्ये काळा वासा मसाला करतात ना म्हणजे वाटण, ते क त्या प्रकारे करत होते. आणि माझ्याकडे ऑलरेडी होतं वाटण केलेलं, आठवड्याभराचं मी करून ठेवते, पण म्हटलं रोज रोज तीच टेस्ट येते ना, सो त्याच्यामुळे मी म्हटलं आता पहिलं कांदा आणि खोबरं आहे ते भाजून घेते गॅसवरती.
सो जाळी असते त्याच्यावरती मी भाजून घेतले. दोन कांदे आणि थोडंसं खोबरं असं मी भाजून घेतलं हे, आणि थोडंसं लसूण आणि अद्रक टाकले. पिल्लू मला बोलते की चल बाहेर तू पण चल, कारण का ती एकटीच मगाचपासून होती, ती मला पुश करत होती. थोडा वेळ बसली आणि हे थंड झाल्यानंतर म्हटलं पहिला मिस मिक्सर लावून घेतला. जीभ माझी स्लिप होत होती, मिक्सर लावून घेतला. आणि पिल्लू आहे ना आमची मिक्सरला खूप घाबरते, ती बघताय ती माझ्याजवळ येते. हल्ली आहे ना ती मिक्सरला खूप घाबरायला लागली. आधी नाही घाबरायची, आता सडनली तिला काय होतं काय माहिती. मी तिला ते टच करून दाखवते की बघ बाबा काही नाही होत, तो फक्त साऊंड आहे. कारण का ना माझ्या मिक्सरचा ना अचानक कसा एवढा आवाज यायला लागला काय माहिती. आधी एवढा येत नव्हता पण आता भरपूरच आवाज येतो. सो माइट बी त्याच्यामुळे ती घाबरली असेल. सो इथे मी तिला दाखवते की बघ मी काय केलं आहे, कशाला घाबरते. अशा छोट्या छोट्या गोष्टीला घाबरते ना, मग मी तिला दाखवते पण तरी पण ती घाबरते. त्याच्या त्याच्यानंतर मी म्हटलं आता भाजी करायच्या आधी ना हिला मी भरवून घेते, नाहीतर मग मी जेवणाला लागली ना की मग हिचं सुरू होईल. त्याच्यामुळे मग म्हटलं पहिलं बिस्किट वगैरे संपलेले ते काढून घेतले. आणि असा होता तो मसाला जो मी मिक्सर केला ना, तो असा काहीतरी काळा मसाला बोलतात खानदेशमध्ये, तो असा असतो काळा मसाला. जे तिकडचे असतील त्यांना माहिती आहे. आणि टेस्टी टेस्टी पण लागतं आणि थोडासा ना स्मोकी फ्लेवर येतो याचा. सो आता इथे मी तिला दूध आणि बिस्किट भरवून घेईल, त्याच्यानंतर पटकन आहे ती भाजी करून घेईल. आणि पिल्लूचं चालू आहे फ्रीज उघडणं बंद करणं, म्हणजे दिवसातनं आमचा फ्रीज इतका उघडतो ना आणि किती किती पण तो ऑर्गनाईज करून ठेवा, नीट ठेवा, तरी तो फ्रीज आमचा काही नीट राहत नाही. जिथपर्यंत पिल्लूचा हात पोचतो ना त्या तिथपर्यंत आमच्या गोष्टी नीट नसतात. कधी इकडे तर कधी तिकडे, कधी पिल्लूचे टॉईज आतमध्ये असतात, पिल्लू पिल्लूच्या टॉईजसाठी जागा करून ठेवते, असं भरपूर काही असतं चालू. आणि तिला भरवून झाल्यानंतर मी इथे आता भाजी करून घेते. अगदी सिम्पल अशी रेसिपी आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर जो मसाला केलेला म्हणजे जे वाटण केलेलं थोडंसं जाडसर राहिलेलं, कारण का पिल्लू आहे ना मला नीट ग्राइंड पण करून देत नव्हती, खूप रडत होती. म्हणजे नंतर मला बोलत होती तू बंदच कर, खेचतच होती. म्हटलं आता एवढं पण जाड नव्हतं पण होतं थोडं थोडंसं असं खोबरं राहिलेलं, कारण का किसलेलं खोबरं आणि कापलेल्या खोबऱ्यामध्ये खूप फरक असतो. सो थोडंसं खोबरं राहिलेलं, बाकीचं अगदी स्मू स्मूथ अशी पेस्ट झालेली तयार. त्याच्यानंतर मग थोडासा आहे ना मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला, जरा फ्लेवर कढीपत्त्याचा चांगला वाटतो. सो हे तेलामध्ये नीट अगदी परतवून घेतलं. जोपर्यंत यातलं जे पाणी आणि थोडंसं तेल सुटत नाही ना तोपर्यंत नीट अगदी परतून घ्यायचं त्याला. आणि मसाले जर चांगले परतले ना, म्हणजे वाटण आहे ते चांगलं परतलं ना की भाजी आहे ना ती एकदम टेस्टी होते. सो त्याच्यामुळे नीट वाटण आहे ना ते परतून घ्यायचं. आणि अशा वाटणामध्ये ना चिकन पण करतात, मस्त लागतं ते पण. आणि मग घरचे मसाले आहेत ते टाकले, लाल तिखट लाल तिखट टाकलं, धणे पावडर टाकलं.
गरम मसाला, हळद हे सगळे जे आपले घरचे मसाले आहेत ना ते ॲड करून घेतले पहिले आणि मग नंतर त्याला नीट तेलामध्ये परत एकदा परतून घेतलं नीट, अगदी तेल सुटेपर्यंत मसाला शिजू द्यायचा, जेणेकरून आहे ना ती जो कच्चापणा असतो वाटणमधला, जसं खोबरं किंवा कांदा, त्याच्या तर राहत नाही आणि जे ऑइल निघतं ना मग तेव्हा समजून जायचं की मसाला एकदम चांगला शिजला आहे. जसं जसं ऑइल निघतं ना तसं तसं मग मी थोडंसं पाणी ॲड करते आणि परत एकदा त्याला शिजवून घेते नीट. आणि मस्त लागते अशी ग्रेव्ही पण, म्हणजे काळं वाटण बोलतात ना ती पण ग्रेव्ही मस्त लागते. आणि मला आता आधी आधी मला एवढं करायला जमायचं नाही तिकडच्या रेसिपी, पण मला आहे ना आत्ता चांगलंच म्हणजे जमतं. मोस्टली करून संध्याकाळी आहे ना मी खानदेशमधल्याच अशा डिश ट्राय करते, म्हणजे दीपकला देते, दीपक आवडीने खातो आणि बस बाकी काय नाही. सो पाणी ॲड केलं आणि नंतर जी मूगडाळ होती ना जी मी भिजत घातलेली ती ॲड केली आणि नीट अशी उकळ आणून दिली तिला. आणि मूगडाळ आहे ना ती लगेच शिजून जाते, अगदी पाच पाच सात मिनटामध्ये शिजून जाते तुम्ही भिजवलेली असेल ना तर. आणि मस्त लागते हिची पण भाजी अशी ग्रेव्हीमधली. मी ही काहीतरी थर्ड का
तुला नाही सांगितलं ना? नाही सांगितलं ना? नाही सांगितलं. तुला नाही सांगितलं. कुठे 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 तुला नाही सांगितलं. कुठे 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 कुठे.
कधी कधी आहे ना कामं करता करता, जेवण करता करता त्यांच्यासोबत खेळणं, त्यांच्यासोबत इंटरॅक्ट करणं खूप अवघड होऊन जातं. गॅसवर काय ठेवलं त्याचं कधी कधी भान नसतं आपल्याला आणि ते जळून पण जातं, काही ना काही होतच असतं. सो इथे आता भाजी झालेली, सो कोथिंबीर टाकायची होती. लिटरली माझ्या भाजी करण्यासाठी दीड तास लागला तुम्हाला सांगते, कारण का पिल्लू ना मध्ये तिचं खेळणं काय काय चालू होतं. आणि फ्रीजमध्ये बघा टॉय तिने ठेवलं आहे, मी तुम्हाला बोललेली ना ती काही ना काहीतरी ठेवते. अद्रक आता फेकत होती, पटकन मी पकडून घेतलं, म्हणजे काही दिसलं ना तरी ती फेकून देते. जर तिला ते नको वाटलं फ्रीजमध्ये की ती फेकून देते. इवन मी अर्धा केलेला टोमॅटो पण ना ती फेकून देते. आणि तिला ब्रेड दिसला फ्रीजमध्ये, सो तिला काही हवे असेल ना खायला की ती मला सांगते ती वस्तू ओढून की ईट, म्हणजे ते तिला खायचं आहे. सो मी तिला आहे ना बटर ब्रेड किंवा चीज ब्रेड ह्या दोन गोष्टी आहे ना तिला खूप आवडतात. सो तिला आहे ना मी आता चीज ब्रेड करून देत होती. नॉर्मल मी दोन्ही साईडला असं बटर लावते आणि वरती चीज आहे ना ते ग्रेट करून देते आणि तिला खूप आवडतं. थोडंसं गोल्डन ब्राउनिश केलं ना की थोडासा क्रिस्पीनेस आणि जराशी टेस्ट पण वेगळी येते, ते तिला आवडतं. आणि तिची एक्साइटमेंट तुम्ही तर बघताय, म्हणजे कुठलीही गोष्ट तिच्या आवडीची केली ना, करत असली ना की ती तिथे उभी राहते, कारण का तिला माहिती आहे ही ही हा डब्बा काढलाय किंवा हे मटेरियल काढलं म्हणजे काहीतरी माझ्यासाठीच करते आणि मलाच माझंच आहे, ते तिला बरोबर समजतं आता. आणि एवढा तिचा हॅप्पीनेस होता ना, सो तिला मी भरवलं वगैरे.
नंतर दीपक आला. सो ती बाहेर खेळत होती. सो तिला फ्रेश वगैरे केले, पाय वगैरे धुतले, कारण का खूप बाहेर डस्ट असते आणि पाय पण खूप खराब होतात. सो तिला खेळवलं तर नॅपकिनसोबत ती खेळत होती. दीपकला मी चहा म्हणजे कॉफी करत होती आज आणि तो फ्रेश वगैरे होत होता आणि ती नॅपकिनमध्ये खेळण्यात इतकी मग्न झालेली ना, मस्त तिची ती खेळत होती. मग मी मोबाईल लावला आणि आम्ही आम्हाला माहीत नव्हतं ती काय करते. मी जेव्हा आता व्हॉइस ओव्हर देते ना तेव्हा मला कळलं की पिल्लू नेमकी काय करत होती ती एकटी बसून. सारखं सारखं मी येऊन बघत होती ती काय करते, पण मस्तपैकी खेळत होती ती. नंतर दीपकने तिला आवाज दिला तशी ती लगेच उठून गेली.
काय करते?
हम्म. समायरा इकडे चल, चल ये बेटा.
सो दीपकने आवाज दिला तशी लगेच पटकन गेली. म्हणजे दीपक आला ना की त्या त्याच्यासोबतच असते ती, म्हणजे खेळते वगैरे, कारण का दिवसभर नसतो. सो कुठलाही म्हणजे कुठलेही बाबा पप्पा असतील ते घरी, कोण बाबा म्हणतं कोण पप्पा म्हणतं, सो ते घरी आले की मग त्यांच्यासोबत त्यांचं चाललं असतं बॉन्डिंग. आणि आता मी ते दीपकला कॉफी ठेवलेली आणि साईड बाय साईड भात पण लावलेला आमच्यासाठी. ग्रेव्हीची भाजी होती, सो भात नॉर्मल, आणि पिल्लूची खिचडी होती ती मला करायची होती. आणि मग पटकन दीपक आला, सो त्याच्यासाठी कॉफी करत होती. मग दीपक बोलला चला खाली जाऊया आपण. सो खाली जायचं पण होतं, म्हणून म्हटलं पटकन आहे ते भाकरी बिकरी सगळं जेवण करून जाऊया. नाहीतर मी काय करते, खाली जायचं असेल ना तर भाकरी फक्त ठेवते करायची, आल्यावरती गरम गरम करूया असं मी म्हणते. पण ह्या टाईमला ना मी सगळं केलं, कारण का मग परत खाली जावा, वरती आले की परत किचनमध्ये जावा, म्हणजे किचनची सुटका आहे ना ती होत नाही. सो अशी खिचडी केली मी आज तिला रात्रीला मटार आणि गाजरची खिचडी केलेली. रेडी वगैरे केलं आणि काही ना काहीतरी तिला हातात लागतंच. घरी आलो, दीपकला जेवायला वाढलं, सिम्पल असं जेवण होतं. त्याला जेवायला वाढल्यानंतर पिल्लूला पण भरवलं आणि नंतर मग आहे ते मी जेवायला बसली. मग दोघांचं जेवण वगैरे झालेलं, मग मी जेवण घेतलं. मी अगदी सोफ्यावरच बसते जेवायला, खाली वगैरे एकटी असते, नंतर मग बसत नाही. आणि माझं जेवण आहे ना म्हणजे किचन बघितलेलं असतं की ती मेस पडलेलं आहे, त्याच्यामुळे इतकं फास्ट फास्ट खाते ना की एकदाची ती किचनची कामं होऊन जाऊन दे आणि मला रिलॅक्स हवे बस. मला आता पिल्लू पण माझ्याजवळ नको का कोणच नको, मला फक्त मी टाईम हवे असं असतं माझं. जेवण झालं ना की थोडा वेळ असं शांत बसूच वाटतं आणि शांत फोन घेऊन काही ना काहीतरी आवडतीचं बघूसं वाटतं, पण तसं काही होत नाही. पण पटपट जेवते आणि किचन आवरून घेते. आणि जेव्हा किचन आवरतं आणि सगळं होऊन जातं ना तेव्हा थोडंसं मला रिलॅक्स वाटतं की सगळी कामं जी दिवसभरातली कामं होती ना ती एकदाची संपून गेल्यात. आता फक्त पिल्लूला रेडी करायची आणि झोपवायचं असं फील होतं ते. आणि पिल्लूचा हा पसारा आहे तो आवरायचा असतो, पण रात्रीचा पसारा आहे तो दीपक मोस्टली करून आवड आवरतो.
तो आल्यावर पिल्लू त्याच्याच हँडओव्हर असते आणि पिल्लू त्याच्याकडेच असते जाते आणि ती तिथे बेडवरती बसून आहे ना चॉक आणि ड्रॉइंग बुक असते ना त्याच्यासोबत ती खेळत होती. सो ती खेळत होती. त्याच्यानंतर पटकन किचन वगैरे आवरून घेतलं, सगळी जी भांडी होती ती काढली. आणि आज असं झालं ना की आज सगळं जेवण होतं ना संपून गेलं, नाही तर काही ना काहीतरी उरतं. पिल्लूची खिचडी उरते, नाहीतर पिल्लूचं डाळ भात तरी उरतं, आमचा तरी भात उरतं, आमची तरी भाजी उरते, काही ना काहीतरी उरतं. पण आज आहे ना सगळं संपलं, त्याच्यामुळे मला बरं वाटलं. नाही तर मग ते फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा आणि मग ते खावं लागतं आणि टाकायला पण जीवावर येतं, त्याच्यामुळे मी खाऊन घेते. एवढं काय मी हे नाही करत शिळं आहे की काय आहे. दोन दिवसाचं नाही खात, सर रात्रीचं सकाळी उरलेलं थोडंसं उरलं असेल मी खाऊन घेते, टाकून नाही देत. सो भांडी वगैरे होती ती पटकन घासून घेतली. आम्हाला चेंज वगैरे करायचं होतं आणि दीपकजवळ गप्पा पण मारत होती लांबून. सो तो हॉलमध्ये बसलेला आणि मी किचनमधून जोरजोरात ओरडून आपलं चालू असतं तसं बोलत होती. आणि भांडी वगैरे घासून घेतल्यानंतर बाकीच्या मग नंतर मला काय कामं नव्हती. विचार केलेला की लसूण वगैरे सोलावं, म्हणजे अद्रक लसूणची पेस्ट करावी. रेडीमेडच मी हल्ली आणते अद्रक लसूणची पेस्ट. सो म्हटलं लसूण सोलावं, अद्रक पण आहे, घरीच पेस्ट करते. पण नंतर म्हटलं जाऊन दे, कामं काय संपणार नाहीत, कितीही डोक्यात आणलं ना तरी काही ना काहीतरी निघेल. मी म्हटलं जाऊन दे. आणि दीपक पण बोलला सारखं सारखं काय किचनमध्ये काय करत असते काय माहिती. सो म्हटलं जाऊन दे, नाही करत. भांडी घासली आणि नंतर मग काय नाही पिल्लूसोबत थोडंसं खेळलं वगैरे आणि मग नॉर्मल आपलं रुटीन असतं ते. आणि मला भांडी जेवण झालं ना की भांडी घासायला इतका कंटाळा येतो ना, म्हणून मी कधी पण आहे ना जेवण बनवलं ना की जेवढी भांडी असतात ना ती घासून घेते पटकन. म्हणजे जसं कुकर असेल, कुकरमध्ये मी डब्बे लावून घेते, ते पण कुकर पण घासून घेते. मग जेवल्यानंतर ना असं नाही वाटत की बाबा की एवढी सारी भांडी घासायची आहेत. आणि जर कुकर, मोठे पातेले किंवा दोन तीन कुकर असले ना की असं वाटतं किती मोठी भांडी आहेत. म्हणजे भांड्यांची साईज मोठी असल्याने की आपल्याला वाटतं भरपूर भांडी आहेत, माझं तरी असं आहे. किंवा ताटं तरी मोठी असली ना की असं वाटतं केवढी मोठी भांडी आहेत, म्हणजे किती सारी भांडी आहेत. असतात थोडीशी, पण ते भांडं मोठं असतं, त्याच्यामुळे ते असं आपल्याला वाटतं, मला तरी ते तसं वाटतं, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. सो भांडी वगैरे धुवून झाली आणि घासत होती मी. आणि दीपक आणि पिल्लू इथे बाहेर लॉबीमध्ये खेळत होता. दीपक इथे असंच राऊंड मारत होता आणि पिल्लू त्याला पकडत होती. म्हणजे दीपक लपत पण होता, राऊंड पण मारत होता, दोघांचं चालू होतं डायजेशन प्रोसेस. काय शतपावली बोलतात ती चालू होती दोघांची. मी माझी किचनमध्ये थोडी कामं केली आणि नंतर मग बसली. आणि लास्ट किचनमधलं माझं काम असतं बॉटल भरायचं, कारण का पिल्लू आहे ना सध्या काय करते फ्रीजमधनं बॉटल आणते आणि डिरेक्टली सांगते पाणी प्यायचे. कारण का तिला असं आता समजा मी प्युरिफाईडमधून बॉटल पाणी देते, पण तिला ते अजून ती पाणी हा शब्द तिला बोलता येत नाही. म्हणजे ती बॉटल वगैरे आणते आणि सांगते, तिला किती वेळा असं सांगते की वॉटर बोल नाही तर पाणी बोल, पण ती अजून नाही ते हे करत आहे. म्हणजे ती गोष्ट आणून देते आणि मला सांगते पाच. सो ते त्यामुळे आमच्या बॉटल असताना भरपूर साऱ्या बाहेर असतात, इकडे तिकडे पडलेल्या असतात. सगळ्या बॉटल भरत होती. आणि पिल्लू पिल्लूला ना पाण्यासोबत खेळायला खूप आवडतं. सगळ्याच लहान मुलांना मुलांना पाण्यासोबत खेळायला आवडतं. आणि प्युरिफाईडमधून मी पाणी भरत होती. हाईट खूप आहे त्याची, त्याच्यामुळे बॉटल मी बेसिंगमध्ये ठेवलेली आणि तिचं म्हणणं होतं की मला हात लावायचा आहे. सो तिला थोडंसं उचललं, तिला थोडं सॅटिस्फाईड केलं आणि तिला परत बोलली की तू जा.
बघितलं तुम्ही पिल्लूने कसं मस्तपैकी गाणं बोललं. सो असा होता काही आजचा दिवस.
तो चलो बाय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.